आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगलीतील विश्रामबाग परिसरातील डॉक्टर शरद सावंत यांच्या आदित्य मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची वंचित बहुजन आघाडीचे शंकर माने आणि त्यांच्या महिला आणि पुरुष समर्थकांनी तोडफोड करत महिला कर्मचाऱ्यांना मारहाण केली होती. या प्रकरणी सतरा लोकांवर विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. तर डॉक्टर शरद सावंत यांच्या आदित्य मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची तोडफोड करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, वैद्यकीय क्षेत्रावरील हल्ले थांबवावेत आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना भयमुक्त काम करता यावे यासाठी पोलिसांनी ठोस अशा उपाययोजना कराव्यात या मागणी करत डॉक्टर, नर्सेस, केमिस्ट, विद्यार्थी आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे सांगलीच्या पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी दंडावर काळ्या फिती लावून हा या मूक मोर्चात सहभागी झाले होते. या मोर्चात I M A Miraj, I M S Sangli तसेच वैद्यकीय क्षेत्रातील अनेक संघटना या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. यावेळी I M A Maharashtra राज्याचे उपाध्यक्ष नितीन घोरपडे, मिरज I एमचे अध्यक्ष रियाज मुजावर, doctor Vinod Paramshetti, doctor Mohite, doctor Vikas Patil, doctor Pradeep Dorle, doctor Pravin Dorle, doctor Vikram Kolekar, doctor Ashok Kulkarni, doctor Satish Ashtekar, doctor Milind Sawant, doctor Sharad Sawant, doctor Mahesh Shah, doctor Suhas Joshi, doctor Bhaskar Prani, doctor Ashok Kulkarni, doctor Yogesh Jamge, doctor Sukumar Gawade, doctor Shashikant Dorkar, doctor Anita Page, doctor Apeksha Mahabaleshwarkar, doctor Amar Page, doctor Chandrashekhar Jadhav, doctor Gajanan Siddh, doctor Keval Patil, doctor Jeevan Mali, doctor Prithviraj Mete, Ganesh Kolse, Vinayak Shete, Suhas Nagare यांच्यासह शेकडो डॉक्टर आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आपल्या मागणीचे निवेदन डॉक्टरांनी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना दिले.
दोन दिवसापूर्वी आदित्य हॉस्पिटलमध्ये जो दंगा झाला, ज्यामध्ये पंधरा ते सतरा लोकांनी येऊन पूर्ण हॉस्पिटलची तोडफोड केली व हॉस्पिटलच्या कामगारांना जी मारहाण केली, या प्रकारचे हल्ले यापुढे सहन केले जाणार नाहीत. तर तसेच प्रशासनाने जी कारवाई करून त्यांना अटक केली त्याबद्दल मी प्रशासनाचे आभार मानतो. पण ह्या लोकांना दोन हजार दहा मेडिकल ॲक्टखाली शिक्षा व्हावी व नॉन बेलेबल ॲक्टखाली त्यांना कोणत्याही जामीन मंजूर होणे होऊ नये यासाठी सांगली मिरज I M A सर्व पॅरा डॉक्टर्स, त्यानंतर Gulabrao Patil medical college, government medical college, Bharati Vidyapeeth, G P association, Nima dental, पॅ- नर्सिंग, इम्पा सर्व प्रकारचे डॉक्टर्स एकत्र येऊन जो मूक मोर्चा काढलेला आहे त्याला खूप मोठा प्रतिसाद लाभ प्रतिसाद लाभला आहे. प्रशासनाला आम्ही विनंती करतो की ह्या लोकांबद्दल कडक कारवाई करण्यात यावी. तसेच प्रशासनांनी यापुढे असे लोकांनी हल्ले करू नये म्हणून म्हणून त्याला हॉस्पिटल प्रोटेक्शन देण्यात यावे. तसेच एक single point of contact appoint करून ज्या ठिकाणी अशा घटना घडतील त्या ठिकाणी तात्कालीन पोलीस फोर्स उपलब्ध करून ह्या प्रकारचं हे करावे. तसेच मीडियाला मी आवाहन करतो की दोन हजार दहा हा जो कायदा आहे तो पूर्णपणे सविस्तर प्रत्येक मीडियानी त्यांच्या पेपरमध्ये, त्यांच्या प्रिंट मीडियामध्ये छापावा, कारण बऱ्याच लोकांना हा कायदा माहिती नाही, त्यामुळे अशा घटना घडतात. ह्या कायद्याची माहिती जर लोकांना झाली तर ह्या प्रकारचे पुढे हल्ले होणार नाहीत. अ, प्रशासनाचे मी आभार मानतो की ज्या प्रकारे त्यांनी अटक केलेली आहे आणि कोर्टासमोर प्र- त्यांना सादर केलेलं आहे, तर आणखी प्रयत्न करून त्यांना दोन हजार दहा खाली नॉन बेलेबल वॉरंट मंजूर व्हावा. Thank you.
या हॉस्पिटलमध्ये हे काय अतिरेकी पद्धतीचा जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही सर्वजण, आमच्या I am एचे सर्व प्रतिनिधी, आम्ही सर्वजण त्याचा निषेध करतो. माननीय एस पी साहेब श्री संदीप घुगे साहेब आणि भालेराव साहेब आणि येथील सर्व पोलीस कर्मचारी यांनी त्यांना समजल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीची ॲक्शन घेतलेली आहे. परंतु हे हॉस्पिटल फक्त एस पी ऑफिस किंवा पोलीस स्टेशनपासून फक्त पन्नास मीटरच्या अंतरावरती आहे. जो हल्ला केला आहे तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याच्यावरती जवळजवळ आठ गुन्हे दाखल आहेत म्हणून समजतंय. जर अशा पद्धतीनं जर हे पन्नास मीटर अंतरावरचं जर हॉस्पिटल जर सुरक्षित राहणार नसेल तर बाकीच्या आमच्या सर्व मित्रांचं काय, हा प्रश्न फार भेडसावतो आहे. आजपर्यंत आमच्या हॉस्पिटलबद्दल एकही कुठल्याही योजनेकडे तक्रार नाही. जरी शासकीय योजनेत काम करत असलं तर आजच्या तारखेपर्यंत कुठलीही लेखी तक्रार नाही. असं असताना कुठलाही डेथ झालेला नाही आमच्याकडे असा एखादा पेशंट ज्यांना प्रॉब्लेम केला, असं असताना या माणसानं फक्त खंडणी उकळण्यासाठी आणि लोकांच्या सांगली मिरज भागातील तसेच सर्व डॉक्टरांच्यावरती दबाव व्हावा, एक दहशत निर्माण व्हावी म्हणून हा प्रकार केलेला आहे. मी पोलिसांनी शासनाला विनंती करतो की अशा माणसाची अशी प्रवृत्ती ही ठेचून काढली पाहिजे, जेणेकरून आम्ही डॉक्टर मंडळी सर्व आम्ही बिनधास्तपणे पेशंटला उपचार करू. मी सर्व मीडियाचं आणि सर्वांचंच मी मनापासून धन्यवाद देतो. तर आमच्या हॉस्पिटलमधल्या दोन लेडीज स्टाफ आणि काही जेंट्स स्टाफ यांना मारहाण झालेली आहे. बऱ्याच आमच्या काचा फोडलेल्या आहेत, कॉम्प्युटर फोडलेले आहेत आणि हे फक्त दहा मिनिटाच्या कालावधीत केलेलं आहे. म्हणजे पोलीस स्टेशनला कळल्यानंतर पोलीस येईपर्यंत ही सर्व कारवाई केलेली आहे. पकडणाऱ्यामध्ये माझ्या मतानुसार सोळा का सतरा लोकांना पकडलेलं आहे, पण फोडणारे दोघं तिघं होते, ते अजून पसार आहेत असं माझं ते कोणा ते बघायला पाहिजे, पोलिसांनी शोधायला पाहिजे, ही माझी विनंती आहे सर. सर माझ्याबद्दल आज पण एकही लेखी कुठल्याही योजनेकडे तक्रार नाही, कुठल्याही पेशंटचे पैसे घेतलेले नाहीत.
एकही तक्रार आजपर्यंत तरी नाही आहे सर. आता यापुढं खोटी तक्रार उभी केली जाऊ शकते, पण आज पण एकही तक्रार माझ्या याच्याबद्दल नाही. आपण चौकशी करू शकता वेगवेगळ्या योजनांच्याकडे, आणि तसा काय प्रकार असेल तर त्यांनी ते संबंधित त्यांच्याकडे करू देत ना अर्ज सर, कायदेशीर मार्गाने जाऊ देत सर. योजनेचा एक अधिकारी हॉस्पिटलला असतो, तो सगळं बघत असतो, हेल्प डेस्क असतो, त्या हेल्प डेस्कमध्ये बघितलं जातं. आणि हॉस्पिटलची पण जी बिलं निघतात हे वरचे चार डॉक्टर तपासल्याशिवाय बिलं निघत नाहीत सर. त्यांना प्रत्येक गोष्टीचा सपोर्ट प्रूफ द्यावा लागतो. ह्या दहा दिवसात कुठलाही रुग्ण मला असा भेटलेला नाही. आमच्याकडे सगळ्या प्रूफ्स आहेत, शासनानं बघू देत, चौकशी करू देत. आज सर आज पण एकही तक्रार नाही तर योजनेत तुम्ही चौकशी करा सर. प्रत्येक योजनेचे अधिकार नाही, तिथे काम करणं अधिकार नाही विचारा. एकही तक्रार नाही आहे सर. हा जाणून बुजून फक्त डॉक्टर लोकांच्या दहशत माजावी म्हणून हा प्रकार केलेला आहे sir.
Doctor Nitin Ghorpade, Vice President, I Indian Medical Association, Maharashtra State. तर आज सांगलीमध्ये दोन दिवसापूर्वी जो भ्याडाला एक हॉस्पिटलवरती झाला त्याचा मी महाराष्ट्र स्टेट I am एतर्फे निषेध व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं जे मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट आहे त्याच्या अंतर्गत जे कलमं आहेत ती कलमं आपल्या एस पी साहेबांनी लावलीत आणि कुठल्याही हॉस्पिटलमध्ये करण्यासाठी ते धजावणार नाहीत. आणि महाराष्ट्र I am एतर्फे आम्ही स्टेट लेवलला सुद्धा गृहमंत्र्यांच्याकडे एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे. त्यामुळे हा असा जो दंगा धोपा असतो तो फक्त सांगली किंवा मिरजेपुरताच मर्यादित न राहता अक्रॉस महाराष्ट्र कुठल्याही हॉस्पिटलमध्ये होणार नाही याची काळजी पोलीस प्रशासन घेईल. त्याचप्रमाणे सर्व डॉक्टरना कुठल्याही दबावाखाली न येता एक चांगली वैद्यकीय सेवा ही आपल्या रुग्णांना पोहोचवता येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं या सांगली कृती समितीचे मिरज आणि सांगलीचे जे प्रेसिडेंट आहे त्यांनी संयुक्तिकरित्या जो मोठा निषेध मोर्चा काढला आणि एक दबाव इथल्या शासनावरती निर्माण केला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सर्व I M A Maharashtra स्टेटचे पदाधिकारी हे तुमच्याबद्दल आहेत अशी ग्वाही देतो आणि अशी परत या भागामध्ये ही घटना घडणार नाही अशी सर्वजण आपण काळजी घेऊ.
मी डॉक्टर शरद सावंत सरांच्या हॉस्पिटलला काम करते. सरांच्या तिथं मी बाहेर डोर किपर म्हणून काम करते. तर ती लोकांनी न न तिथं म्हणजे आम्हाला डायरेक्ट खालून आले ते सर फोड तोडफोड करतच आले. तर मी त्यांना अडवायचा प्रयत्न केला, पण ती लोकं अड म्हणजे थांबले नाहीत. त्या लोकांनी मला तिथंही मारलं. त्याच्यानंतर वरती गेल्यानंतर फोडत होते म्हणून मी त्यांना एकच बोलत होते की फोडू नका, काय असेल ते सरांशी व्यवस्थित बोला. पण ती लोकं बोलायला तयार नव्हते. आणि त्या बायकांनी आणि त्या माणसांनी पण जे त्यांच्या हातात हत्यारे होते त्यांनी सगळ्यांनी मला मारलेलं आहे. लेडीजनी पण मारले आणि जेंट्सनी पण मारले ॲक्च्युली. आणि सरांना ते हुडकत होते म्हणून मला सरांना वाचवायचं होतं. ह्या प्रयत्नात मी सरांना वाचवण्यासाठी त्यांच्या इथं गेले, पण ते असं आय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी सगळ्यांनी सगळं म्हणजे तोडफोड तर चालूच केलेली, खूप नुकसान केलं आमच्या हॉस्पिटलचं आणि मलाही खूप मारलं त्यांनी.
आणि आमच्या स्टाफला बऱ्यापैकी सगळ्या स्टाफला त्यांनी म्हणजे काचा त्यांनी लागलेल्या आहेत सगळ्या स्टाफला. त्यामुळं लेडीज पण आमच्या थोड्या अ, लागलेल्या आहेत त्यांना, अ, त्या पण आहेत तिथं. आणि विथ आमच्या म्हणजे हॉस्पिटलचे खूप नुकसान केलेलं आहे त्यांनी.
डॉक्टर विक्रम कोळेकर, सांगली जिल्हाध्यक्ष, वैद्यकीय सेल काँग्रेस. काँग्रेस पक्ष हा या डॉक्टरांच्या विरोधातील हल्ल्याचा आज जाहीर असा आणि तीव्र असा निषेध करतोय. वैद्यकीय सेलचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालोय. हा हल्ला अक्षरशः खूप वाईट अवस्था वाटते महाराष्ट्रामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये जी वैद्यकीय वैद्यकीय पंढरी आहे, असे हल्ले जर डॉक्टरांच्या झाले तर डॉक्टर मोकळ्या मनानं काम करणार नाहीत आणि यामध्ये सामान्य माणूस भरडला जाईल. आपण माझ्या मीडियाच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आपण सामान्य माणसांपर्यंत हा मेसेज पोहोचवा. ज्यावेळी पेशंटकडे बिल भरायला पैसे नसतात, कमी पैसे असतात, त्यावेळेला आमचा डॉक्टर त्यांना असू दे परत द्या किंवा राहू दे गरीब आहे माणूस, हे माणूस की नात्यानं पेशंटला तसं सोडून देतो. असं कधी मारहाण करत नाही. तुम्ही खोट्या तक्रारी करता, ठीक आहे, तुमची तक्रार असेल ना, तुमच्या पेशंटकडनं पैसे घेतले असं वाटतंय ना, त्या त्या संलग्नित स्कीमचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकता, लेखी तक्रार करू शकता, कोणता तक्रार करू शकता, पण तुम्ही रुग्णालय फोडणार याचा अर्थ तुम्ही सामान्य माणसाचं जीवन अडचण करून टाकलाय. कारण आज जर ह्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही सर्वांनी डॉक्टरांनी जर एमर्जन्सी सर्व्हिसेस बंद करायचे ठरवले तर किती सामान्य माणसांचे जीव जातील. या गोष्टीचा परिणाम या सर्व म्होरक्यांनी घ्यावा आणि शासनानं अशा लोकांवर कडक कारवाई करावी आणि हे उदाहरण झालं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जर बातमी जर जात असेल दवाखाना फोडलाय तर अशा दवा ज्या गुन्हेगारावर कडक कारवाई झाली ही बातमी राज्यभर गेली पाहिजे आणि जे खोटे गुन्हेगार आहेत, जे डॉक्टरांना दबाव आणतात, अशांवर अशांवर कारवाई होऊन हे असे विषय परत व्हायला नाही पाहिजे.
डॉक्टर सावंतांच्या हॉस्पिटलवर जो हल्ला झाला, कुठली पण आघाडी असू दे, कुठलाही राजकीय पक्ष असू दे, कायदा हातात घेणं हे कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलेलं नाही. जर तुम्हाला काही तक्रार असेल तर तुम्ही आधी त्याची योग्य त्या ठिकाणी तक्रार करायला हवी होती. जर त्याची दखल घेतली नसती तर तुम्हाला वेगळे मार्ग होते. पण माझी सगळ्यांना एक आव्हान आहे, कुठल्याही कुठल्या आघाडीनं, राजकीय पक्षांनी कुणाबद्दल तक्रार असेल तर हॉस्पिटलमध्ये असं घुसून मोडतोड करणं, मारहाण करणं याचा सगळ्याचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार करते. या सर्व संघटना ज्या आज इथं पोलीस अधीक्षकांना निवेदन द्यायला आल्या आहेत त्यांच्यासोबत आम्ही आहोत. आणि आज ज्या पद्धतीनं या सर्व लोकांना तातडीनं इथले विश्रामबागचे पोलीस आमचे निरीक्षक आहेत त्यांनी अटक केलेली आहे, त्या सगळ्यांवर ज्या डॉक्टरांनी आता मागण्या केल्या आहेत ती सगळी कलमं लावलेली आहेत. आमच्या सरकारी वकील आणि आमचे पोलीस इथले जे तपास अधिकारी या दोघांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे सगळं कोर्टात पुटअप केल्यामुळं नॉन बेलेबल ह्यांना आता पी सी मिळालेली आहे. त्यांना जी अपेक्षा आहे की ह्यांना जास्तीत जास्त शिक्षा मेडिकल काउन्सिलच्या नियमाप्रमाणे व्हावी, त्यासाठी जे लागेल ते सरकारी वकिलांच्या मार्फत आम्ही प्रयत्न करू आणि पुन्हा असं सांगलीमध्ये घडणार नाही असं सर्वांच्या वतीनं आम्ही एक त्यांना आव्हान करतो आणि पोलीस तशा पद्धतीनं कारवाई करतायत, त्यामुळे पोलिसांनी चांगल्या पद्धतीनं केलंय. याच्याबद्दल अजून काही तपासात उणीवा राहिल्या असतील तर त्या बाबतीत सुद्धा आता पोलीस निरीक्षकांनी मला सांगितलं की अजून काही आपल्याला त्यांच्याकडे सुचवायचं असेल तर ते पण आपण सुचवूयात.
राज्यात
या प्रकरणी मी मुख्यमंत्र्यांना अवगत करेल, पण पोलिसांची जी कारवाईची जी आपल्याला अपेक्षा आहे ती झालेली आहे, म्हणून म्हटलं अजून काही करत असेल तर ते पण आपण करूया. आणि सगळ्यांना डॉक्टर्स आता सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत, त्याच्याबद्दल त्यांचंही एक चांगल्या पद्धतीनं ते एकत्र आलेत, एखाद्याच्या पाठीशी उभं राहिलेत आणि पुन्हा असं घडणार नाही यामुळे सगळ्या संघटना एकत्र आल्या आणि या उप मूक मोर्चाला मी पाठिंबा द्यायला आज इथं उपस्थित आहे.